हा मागे झोपला होते.
हम्म.
तर हा वाचला म्हणते.
लहान लहान पोरं होते म्हणतात. जो नाही गाडी.
गाडीमध्ये.
तसा बडी मम्मी राहते आणि असा नाही का असा गड्याला मानत असं राहते.
मग तुझे पप्पा तिथेच राहतात.
हम्म. आता नाही का तिघ जणच आहेत ना तर
मग आज डब्बा कुठून नेला?
सकाळची टेन्शन नसे. ते मोहाडीवरून बी आणतात सकाळी रातचे.
रोज मग तुझे बाबा डब्बा नेऊन देतात नाही दवाखान्यात?
नाही, आम्ही नाही का ज्या दिवसपासून आलो त्या दिवसपासून नाही नेऊन दिला सारसे.
मग कोण नेऊन दिला?
तेव्हा.
आता कोण नेऊन देते तर मग?
पता नाही आता. मन म्हणाल तर करेल मावशी स्वयंपाक आता.
नेऊन दे. एवढ्या दूर नाही, जास्त होते, तिकडून जवळ पडते.
नाही, मामायावर कायचे कायचे औषध नेऊन वगैरे देते तर नेऊन देते.
हम्म, तर तुझ्या मामा कामावर नाही जाईल?
म्हणजे की माणसंच नाही येत आहेत.
हो का?
माझा मामा तर त्याच्याकडेच जातो.
कोणाकडे?
अर्जुन निघले आता माझ्या बडे पप्पाकड.
हा, कामाले?
ह, त्याच्याकडे नाही जायचं त्याचा जीव. हे मोहरी होय का काय होय?
मोहरीच होय, भाजीचं बी होय, मोहरी होय, माती होय. गव्हामध्ये मोहरीची झाडं राहतात ना, राशनचे गहू.
अच्छा, म्हणजे गौरांचं ते हे नाही.
गव्हाईत राहतच मोहरीचे झाड. आपले गहू हे राशनचे. गरीब माणूस आपण राशनचे खातो, मोठे लोक घेऊन खातात.
अन्वीच्या घरी आहे.
मग घे घेत राशनचे गहू चांगले राहतात, कधी कधी चांगले नाही राहत. हे गहू चांगले नाही आहेत?
चांगलं.
चांगले आहेत, फक्त हे कांडे आहेत, थोडासे काढावे लागते, नाही तर चांगले आहेत राशनचे.
नाही, असे गहू बी चांगले दिसते पण कधी कोणती चिक्की वगैरे.
हम्म कधी कधी खराब येतात, खराब येतात म्हणजे कचरा काडी राहते.
नाही सांगतोय, चांगले गहू दिसते पण कोणाला चिक्की नाही राहत.
हम्म कधी कधी चांगले राहतात पण चिक्की नाही रे, असं वाटतय की खूप जुन्ना माल आहे राशनचा. अप्पा पैशाना किती घ्या लागता, राशन भेटते तर हा ठीक आहे ना, तेवढाच आधार. पण आता कोणी कोणीला गरज नाही, तेले बी भेटते, विकतात मग ते.
हम्म. माझ्या आईच्या घरी नाही का, आजूबाजू नाही का, कमसे कम पंचवीस पोते भरले असते.
हं हं
ते विक हो.
गव्हाच्या तर पोळ्या नाही खात?
नाही खात.
काऊन नाही खात तर? गोंदिया जिल्हा ना भातावर भिल्लावाली बात आहे. हाय का नाही?
हा. नाही, पोळ्या नाही भेटतील ना रोज तर चालेल, पण भात भेटला पाहिजे रोज.
हम्म. नाही, आम्ही पोळ्या बी खातो ना भातही खातो.
नाही सांगतो कधी कधी अर्जंटमध्ये.
हो. माझी सासू तर कधीच पोळ्या नाही खात. पोळ्या खाल्ल्यानं पोट फुगते म्हणतात, कधीच नाही खात.
माझी आजी दोघे ठण झण आहेत तर दोघे ठण जण आहेत तरी नाही का पोळ्या बनवते, भाकरी.
पण मग आता दोघेच बुड्डा बुड्डी राहतात. हं. बापा तर बना नाही तर कपड्या बनायला त्रास येते तर दोन पोळीची एक पोळी बना भाकर सारखी जाडजूड.
बनवतात ना, खाते बुडगा बुडगी चांगलं.
खावावा नाही तर का, माझी सासू बनवत नाही मग एकटी नाही खात म्हणून मग त्याच्यासाठी बी नाही बनवत, मग माझे सासरे बी नाही खात, मग आम्ही जातो तर करतो, कारण रुद्रांशला पोळ्याच लागतात, करावाच लागते.
नाही आमच्या गावी.
पण पीठच नाही राही कधीच जावा तर ते खात नाही तर कधी सण वगैरे राहिला तेव्हाच राहते पीठ.
हो. नाही, आमच्या गावी राहते म्हणा येते.
आमच्या गावी चक्की नाही आहे ना ग, दुसऱ्या गावी नेतात ना.
द दद्दूसाठी तर आम्हाला पोळ्या कराच पडते.
मग रुद्रांसाठी बी तर आम्ही पोळ्या धरून जातो इथून जवाच्या दिवशी, मग ते झाले तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी वगैरे पुरतात, मग भात खाते थोडासा.
हम्म, आम्ही गावी गेल्यावर नाही का पहिले माझी आजी येतो म्हणलं पोळ्याचे कणिक भिजवूनच ठेवते. त्याला भात नाही द्याल ना तर त्याला पोळी पाहिजे.
माझी सासू तर पोळ्यावालीच आहे.
ते बी नाही का डॉक्टर म्हणते चिकन खाते जा, अंडी खाते जा. हा. तर माझी
अंड्या खाताना पटकन त्याचा घाव भरता बरा. एक्सिडंट एक्सिडेंट म्हणा, ऑपरेशन म्हणा, काहीच होते ना. अंडी दे बाबा, बॉईल अंडी तर लवकर घाव भरते. दो दद्दू खाय नाही अंडी ना फंडी.
माझी मम्मी बी म्हणते
त्याले क देत जा ना तर खा म्हणा, लवकर घाव भरल.
नाही म्हणते माझी आजी आजोबा बी नाही म्हणते.
नाही म्हणतात ते कायच्या सांगतात ते बुड्डा बुडीले.
नाही तरी नाही म्हणते. म्हणते माझी मम्मी दद्दूला माळ वगैरे घालून देतला.
हा दूध बी खाय नाही नाही तर चुपचाप. हो का, केव्हा?
दवाखान्यामध्येच.
हो का.
ते अशी गडणेवाली मार नाही रे काळी कलरची, ते ना पांढऱ्या कलरचे असे गोल गोल.
हम्म.
मम्मी म्हणते चिकन भरून माझ्या बडे पप्पा म्हणतात चिकन ते नाही का पुरा हावरे गेलता.
कोण?
माझी बडी मम्मीच्या मम्मीने म्हणलं आता बिलकुल चिकन बनवायचा नसेल तर नसेल.
हं.
माझी म्हणते सोडतो म्हणते चिकन म्हणते.
तुझ्या बडा पप्पा म्हणे का पप्पा?
हो नाही माझे बडे पप्पा.
आपल्या घरी खात नाही ते
हं चिकन बनवून म्हणे खा असलं का म्हणून माझ्या नाही का माझ्या मावशीच्या नवऱ्याला नाही का म्हणे चला ना म्हणे चिकन खाणं म्हणे का तो आला असता तर अशी जमलीच असती.
हं. हम्म.
आमच्या घरीच्या पण माझ्या मम्मीने म्हणलं झगडा होईल तर होईल म्हणलं चिकन बनवायचं नाही म्हणलं बिलकुल.
हं.
म्हणून हो.
तुझ्या मम्मीने म्हणलं? तर आता तुझी मम्मी खाच नाही म्हणते.
नाही काय म्हणते पण पता नाही बाबा.
खायला नाही का ग तुझी मम्मी?
माझ्या आता मम्मी मा माझ्या मम्मीले पप्पाले मला माड वगैरे देतात.
पण पहिले तुझ्या मम्मी कोण?
माझ्या आजी आजोबा.
माडच घालून का उपयोग? तुझी मम्मी तर धड बोलले नाही ना, चांगले विचार नाही करे ना. कसे सवयी आहे तुझ्या मम्मीचे. माणसाचा आचरण चांगला पाहिजे, बोलणं चांगला पाहिजे. तुझी मम्मी तर रटकापट कोणी दुख लागे सुख लागे काहीच म्हणते.
हे नाही का एकदम मुलाम आहे तो वाला झाडू मस्त राहते.
कसाच तरी झाला हा झाडू.
हो म्हणून नाही का काही दिवसांनी नाही असं असं गुच्छ गुच्छ बनते.
हम्म. होणारच आहे तो. तिथं केस लटकतात तर मी काढतो.
हा मी असं असं झाडलं का आम्ही असं पहिले असं असं काढतो. आपल्या सिंधीच्या झाडून नाही का झाडतो ना तर नाही का येतच नाही हा. या झाडून रटके पट येते केस.
हं, पूर्ण केस येते त्याचे.
हं.
अन मग आता पोळ्याच्या सणाला काही बनवतील नाही तुझे आजा आजी? बनवतील तर नेऊन देतील.
तिकडे बनवतील.
हो, नेऊन देतील दवाखान्यात.
आम्ही आम्ही बोतलील जाऊन.
पोळ्याले येते नाही रा म्हणते तुझी मावशी.
हा. नाही. माझी मावशी
आता सोमवारपासून शाळेत जाशील चांगल्यानं.
उद्या सुट्टी राहील का?
उद्या शाळा आहे, रुद्रांश वगैरेचा पेपर आहे उद्या, म्हणजे शाळा आहे. शनिवारी मारबतची सुट्टी राहील. मारबत पावायला नाही जाशील येते. गेल्या वर्षी मारबत पाहिलं होतं ना मी याची बाहेर निघून.
हं. नाही तिकडे जाऊन म्हणते कारण का सणसून.
हम्म, सडा सारवण येतच्या.
हा ये येती करून पण काही ना आता चालते.
हं, याचा नाही बी करा तर चालते. किरायाचा घर आपल्या घरी करावा, आपल्या घरच्या जरुरी आहे.
माझ्या आजी आजोबा करतेच ना.
कंबर दुखली पण दडण नाही होय. दळणाच्या दिवशी म्हणा ना उभेच राहावा.
रोज असं कणिक संपली का रोज रोज पाखडून ठेवत जा थोडा थोडा तांदळासारखा.
आम्हाले तसाच पाखडू पाखडू ठेवा लागते बाबा दोन तीन दिवसापासून. कारण याच्यामध्ये एवढा काही राहते, जास्त वेळच जागावं लागते बसून गव्हाच्या मागे.
जरा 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 का
आम्हाला तर गावाला यायला म्हणत रुद्रांशचे बाबा वगैरे हट कोण जाते तिथं घडी घडी, आताच गेला होता गावी.
गेला तर आपल्यालाच करा.
सगळं आपल्यालाच करावं लागते. गेला तर गेलं करा तर लागते तर लागतेच. आपलं सुनाचा तर कर्तव्यच आहे कामधंदा करणं सगळा काही. पण का तेवढ्या दूर रस्ते चांगले नाही, कंबरची वाट लागते, गाडीवर बी किती धक्के लागतात का.
हम्म. माझी माझी मम्मी म्हणते आता कोणाच्या गाडीवर बी नाही जायचं म्हणते तुले, कोणाच्या याच्यानं बी नाही जायचं म्हणते.
पहिलेच आपली कंबर दुखते. नाही तर का पैदल पैदल आपला साईड साईड न गेला शाळेत त्या दिवशी.
मम्मी म्हणते तुम्हाला आता घरी ड्युटी करत जाईल म्हणते आपली म्हणते, कुठे कामावर नाही जाणार कुठे नाही जा म्हणते, तुम्हाला आणून देत जाईन सोडून देत जाईन, एवढा लहान राव का मोठा राव म्हणते.
हं, हं, हम्म. कारण कसं आहे, रस्त्यावर चालू राहतात आजकाल, रस्त्यावर गर्दी राहते.
नाही तर मग का जसे जसे पैसे जमले तसे तसे ते आपल्या आपल्या हातानं गलती होते तर काहीतरी सांभाळून घेते.
हं.
मम्मी म्हणते पा हळूहळू पैसे जमवून कुठे घेईन म्हणते, मग तुम्हाला सोडून देत जाईन आणून देत जाईन म्हणते, आणायला येत जाईन म्हणते.
हम्म.
आता मॅमलाही सांगून ठेवलं मम्मी ना म्हणते याची बहीण आल्याशिवाय याला येऊ द्यायचं नाही म्हणते, याची बहीण सोडून देईल तेव्हाच हे म्हणते.
हम्म. हम्म. आता तर दोन चार महिने आराम आहे.
हम्म. तर मस्त भाषण पाठ केलं बडी मस्त बोले तोतडते ना त्याच्या हसा येते मग.
आमच्या याच्या रुद्रांशना तर मस्त रंगोलीची प्रॅक्टिस केलं होतं.
हं,
रांगोळीची मस्त प्रॅक्टिस केलं ना, मी डेटच नाही पाहिली, पंधरा तारखेलाच आहे म्हण म्हणून पाहते चौ चौदा तारखेला होती रांगोळी कॉम्पिटिशन.
हं, हां
रुद्रांशना मस्त झेंड्याची प्रॅक्टिस केलं होतं.
काढलं.
काढलंच नाही तर मी रंगच नव्हती ना दिली. केसरी कलर नव्हता आमच्या घरी, ऑरेंज कलर नव्हता, आणला असता. हिरवा कलर होता, पांढरा कलर होता ना, तो निळा कलर पण नव्हता. तर मी काय म्हणतो,
म्हणजे रांग रांगोळी का का
रांगोळी रांगोळी स्पर्धा होती तर कोणी झेंडा काढला, कोणी काही काढला, कोणी काही काढला.
अं,
तर
आमच्या शाळेमध्ये चौदा तारखेला होता.
रुद्रांश झेंडा काढणार होता, तर मी काही बरोबर तारीख नाही पाहिली, बिचाऱ्याची मेहनत गेली वाया. कसा कोणताही काम
कोटी काढला नाही तो झेंडा?
घरी प्रॅक्टिस केलं होतं.
म्हणजे काढला असेल ना.
नसे काढला, व्हिडिओ काढला होता, मी डिलीट केलं.
असा काढशील तसा काढशील म्हणून सांगितलं होतं मी, तर त्यांना प्रॅक्टिस केलं होतं. माझीच गलती झाली तर त्यांना बिचाऱ्यांना कॉम्पिटिशन मध्ये भाग नाही घेतला. लहान पोरायला कशी सवय करावा, लहान मोठ्या कोणत्याही कॉम्पिटिशन मध्ये भाग घेवायची.
मग मोठे होऊन मस्त मस्त ड्रॉइंग काढते.
हा तेच तर. लहानपणाची सवय असली ना तर मग भीती नाही वाटे, नाही तर मग समोर जावायला भीती नाही लागे का?
दद्दूही काढते चांगलं ड्रॉइंग.
माझीच गलती झाली त्या दिवशी. चांगल्यानं पाहिलं असतं तर.
तत्वाची मम्मी तशी हा बडबड बडबड पाहिजे ना, मग दुसऱ्या दिवशी मग म्हणते सुट्टी आहे सुट्टी आहे म्हणते. बापरे बापरे, ही म्हणतात.
तिला तर मोठी घाई रे बापा, कायची घाई मग कुठे जाते तर ते घोड्यावर बसून.
हम्म. तर नाही का सांगू का मी म्हणता आत्ता आहे ट्युशन आता आहे हा. माझी मम्मी नव्हती नाही मम्मीच्या मोबाईल पाहिलं असतं.
हं, हं.
आत्ता आहे आत्ता आहे म्हणता हा. नसे ना नसे ना म्हणते. चार वाजताची आहे. चार वाजताची कोटी दोन वाजताची होती. रे बाबा म्हणलं. मग माझी ट्युशन गेली त्याच्या बरोबर.
हो ना. आज ट्युशनला गेली होतीस?
हो. सहा वाजता उठलं, ब्रश वगैरे केलं, पावडर क्रीम वगैरे लावून गेलो.
हं. राणीघरच्या पाहुण्या तर आहेत त्याच्या आधी का?
हं?
राणीघरच्या पाहुणे आहेत ना?
दिसत नाही का मला?
आधी दिसली होती मला.
दोघा बहिणी त्या दिवशी दिसल्या होत्या.
तर ते का शाळा कॉलेजमध्ये नाही जात, किती दिवस झाले मग.
हो ना.
तेव्हा तर म्हणलं होतं एक जण तर ये एक जण म्हणलं होतं तर म्हणे सुट्टी आहेत म्हणे.
ते म्हणता गेला नाही गेल्या नाही का म्हणलं.
आतापर्यंत सुट्टी आहेत काही सांगते.
हो ना.
काय
तेड्याला तेड्याच्या पोरीचा असं वाढीली असते.
असे सांगे मग.
सांगत ते मग मी म्हणलं जसे पहिल्या दिवशी नाही का दिसला मला, तर त्या काकूला म्हणलं आता माझ्या
हं, हं, हं. कोणती मोठी होय कोणती छोटी होय नाही म्हणलीस.
हम्म तर माझ्या मम्मी म्हणलं गेल्या नाही म्हणलं.
हं,
तर म्हणते हळूनच काय नाही तर माझ्या म्हणणं असं झाला का शाळेत गेल्या पोरी.
हं, हं, हं. तेच तर शा मी तर म्हणलो ना एक दिवशी शाळा कॉलेजमध्ये नाही जात का म्हणलं.
काय शा
तर सुट्टी आहे तर म्हणते. कायची सुट्टी आहे ते एवढ्या दिवसाची.
आमची शाळा सुरू झाली ती एक महिना सुट्ट्या होत्या त्यांले. आता नसेल.
आता नसेल ग सुट्टी, आता कुठच्या सुट्ट्या राहतात तर कशाच सुट्ट्या राहतात.
म्हणजे की आमची शाळा सुरू हो झाली ना तर त्यांची शाळा सुरू होलीच होती ज्युनियरची वगैरे.
हं,
मोठ्या मोठ्या मुली. आता झाली एक महिना अजून त्यांना सुट्ट्या होत्या.
हं, हं.
ज्युनियरला कसं आमच्या शाळेत तीन वर्ष सुट्टी होते. कोणते म्हणजे दहावीपासून नाही का जेवढ्या मोठ्या मुली होतात ना त्यांले दहा वाजताची.
न किती वाजेची शाळा राहते? हा. न सुट्टी?
तीन वाजता.
न तुम्हाला?
पाच वाजता.
असा काऊन ते ते आता मोठ्या मुली आहेत ना, ते तर पाच वाजेपर्यंत राहू शकतात ना. मोठ्या मुलीलाच लवकर देतात.
आम्हाला मग आम्हाला चार वाजता म्हणजे पाच वाजता म्हणजे साडेचार वाजता खेळायला सुट्टी.
हं.
ते गौरी विचारत होती जान्हवी शाळेत काम नाहीये म्हणे.
मम्मी म्हणत होती मला का सर वगैरे काही म्हणतील तर मला फोन करायला लावशील म्हणत होती.
कायला काय म्हणते.
म्हणते पण नाही का बरं झालं पाचवीमध्ये नाही का एवढे दिवस अबसेंट राहील ना, मला शाळेमध्ये जायची इच्छा नव्हती हो.
हम्म.
एक दिवस सुट्टी मारीन ना, काऊन नाही आलीस, कायले नाही आलीस, सर उभीच राहा म्हणत होते मग.
हो ग, पनिशमेंट देतात आता. शाळा बी पूर्ण ढिल्या झाल्या आता. मारावाचा अधिकार नसे ना, डाटावाचा अधिकार नसे टीचर लोकायले.
हम्म. आणि बेहुगडे तर काहीच नाही करत.
पण दाटल्याशिवाय नाही होय ना. घरी नाही ऐकत मग शाळेतही नाही दाटतील तर कसं आहे. पहिले तर आम्ही शिकत होतो ना बाई, सदा सावलीची काडी आणत ना दे धपाधप मारत. थोडाशी गलती झाली तर.
आता त्यांना का ते काय म्हणतात ते हे ना.
रोज रोजचे आम्हाला इंग्लिशचे शब्दार्थ पाठांतर करून जावं लागे, रोजचं सांगावं लागे समोर जाऊन, नाही तर उभे उठवत.
हा.
रोजचे सगळे शब्दार्थ तर आम्हाला बी ते दहा दहा पंधरा पंधरा असे शब्दार्थ.
आता मी तर आम्हाला दहा दहा करा पडते शब्दार्थ. लिहा बी पडते, पाच पाच वेळा लिहा पडते एकच शब्दार्थ.
आम्हाला बी मराठीत सांगायला इंग्लिशचे.
हा न पाठ करा पडते. नाही तसेच म्हणतात इंग्लिशमध्ये लिखते मग मराठीमध्ये लिहिते.
हम्म हम्म सांगावा लागे. आता का आता तर ओरलचे मार्क भेटतात पक्के.
का वा?
बोलत तर गोष्टी सांगत म्हणून.
कंटाळा आला रे बाबा दळण करून करून. पैसा गायकवाड. चला मंडळी, लाईक करा, कमेंट करा. बेल बेल. बापरे, किती गवस आणले रे.